नमस्कार, मी Veena, Vinas kitchen cooking with लवमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आज माझ्या किचनमध्ये खास बेत बनवणार आहे, तो म्हणजे झणझणीत आलू वांग्याची भाजी, bittya व वरण भात. bittya हा प्रकार खास विदर्भामध्येच बनवला जातात. कुटुंबातील सदस्य, मित्रपरिवार यांच्या खास गेट टुगेदरमध्ये हा प्रकार बनवला जातो. तर या bittya कशा बनवायच्या ते बघूया. त्यासाठी आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर आता सर्वात प्रथम आपण आलू वांग्याची भाजी बनवून घेऊया. आता आपण फोडणीसाठी लागणारं साहित्य बघूया. बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर, धने, जिरे पावडर, लसूण मिरचीची पेस्ट. तर आता आपण भाजीला सुरुवात करूया. तर भाजी बनवण्याकरता मी सर्वप्रथम एका कढईमध्ये 4 चम्मच तेल घेतलेले आहे. तेलाचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता यामध्ये मोहरी घालायची आहे, जिरं घालायचं आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा आता आपल्याला यामध्ये घालायचा आहे. कांदा थोडासा ब्राऊन झाला की यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता छान तडतडला की यामध्ये आलं, लसूण व मिरचीची पेस्ट आपल्याला घालायची आहे. आता याला एखाद मिनिटभर छान परतून घ्यायचं आहे. आता आलं लसूणची पेस्ट छान परतून झाली की यामध्ये बारीक चिरलेला आपल्याला टोमॅटो घालायचा आहे व यालासुद्धा छान असं आपल्याला एक 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचं आहे. तुम्ही याऐवजी टोमॅटोची पेस्ट घातली तरीही चालेल. आता आपले टोमॅटो छान असे शिजलेले आहे. आता यामध्ये 1 चम्मच धने पावडर, 1 चम्मच जिरे पावडर घालायची आहे. आता यामध्ये 2 चम्मच मिरची पावडर घालायची आहे. मिरची पावडरचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये अर्धा चम्मच हळद घालायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये काळा मसालासुद्धा घालू शकता. आता याला आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर एखाद मिनिटभर छान असं परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. फोडणीमध्ये कोथिंबीर घातली तर आपल्या भाजीला छान अशी चव येते, त्यामुळे फोडणीमध्ये मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आता याला छान असं परतून घ्यायचं आहे. आता हे छान असं परतून झालेलं आहे व याला तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता यामध्ये 1 चम्मच आपल्याला भाजलेल्या तिळाचा कूट घालायचा आहे व छान असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ आपल्याला घालायचं आहे व थोडीशी साखर यामध्ये आपल्याला घालायची आहे व छान असं परतून घ्यायचं आहे. तर आता छान असा हा मसाला आपला परतून झालेला आहे.
आता आपल्या या फोडणीला छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये बारीक चिरलेले वांगे व बटाट्याच्या फोडी आपल्याला घालायच्या आहे. तर मी या ठिकाणी 3 मीडियम साईजचे वांगे बारीक चिरून घेतले व 2 मीडियम साईजचे बटाटे छान बारीक चिरून घेतलेले होते. आता याला छान असं परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही. संपूर्ण परतून झाल्यानंतर संपूर्ण फोडींना मसाला लागल्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. एक 2 ते 3 मिनिट छान असं याला झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. तर आता एक 2 मिनटं झाल्यानंतर आपल्या भाजीला छान असं तेल सुटलेलं आहे. तर याला आपण थोडंसं परतून घेऊया. आता याला छान असं परतून घेतल्यानंतर आपण यामध्ये गरम कडकडीत पाणी यामध्ये घालायचं आहे. पाण्याचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. तर मी या ठिकाणी 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. जास्त पातळ आवडत नसेल तर कमी पाणी घातलं तरीही चालेल. आता यामध्ये थोडासा आपल्याला चम्मच फिरवायचा आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चम्मच गोडा मसाला घालायचा आहे. गोडा मसाला नसेल तर किचन किंग मसाला किंवा काळा मसाला घातला तरीही चालेल. आता याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे व यावर झाकण ठेवून एक 4 ते 5 मिनिट आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर एक 4 ते 5 मिनिट झालेली आहे. आपली भाजी छान अशी शिजलेली आहे व त्यावर छान अशी तर्रीसुद्धा आलेली आहे. आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर आता आपली ही झणझणीत वांग्याची भाजी तयार झालेली आहे. वांग्याच्या भाजीला तर्री येण्याकरता यामध्ये गरम पाणीच आपल्याला घालायचं आहे. तर bittya बनवण्याकरता मी या ठिकाणी 5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे व त्यामध्ये अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर आपल्याला घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये 2 चम्मच ओवा घालायचा आहे व त्यानंतर 4 चम्मच तीळ आपल्याला यामध्ये घालायचे आहे. व चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चम्मच यामध्ये हळद घालायची आहे व चिमूटभर सोडा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. व हे सर्व साहित्य आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून संपूर्ण पिठामध्ये हे सर्व साहित्य छान असं मिक्स होईल. आता यामध्ये एक 2 ते 3 चम्मच आपल्याला तेल घालायचं आहे. तर कळकळीत गरम तेल आपल्याला यामध्ये घालायचं आहे, त्यामुळे आपल्या या बिट्ट्यांना छान असं कुरकुरीतपणा येतो. व हे तेल आपल्याला संपूर्ण पिठामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. संपूर्ण पिठाला हे तेल छान असं एकसारखं लागलं गेलं पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला हे तेल संपूर्ण पिठाला छान चोळून घ्यायचं आहे.
तेलाच्या गुठळ्या यामध्ये राहता कामा नये, त्यामुळे अशा प्रकारे आपल्याला तेल या पिठाला छान असं लावून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा घट्टसर असा कणिक मळून घ्यायची आहे. अगदीच घट्ट न मळता आपल्याला आपण चपात्याला ज्याप्रमाणे पीठ मळतो त्यापेक्षा थोडं घट्टच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. अगदीच खूप कडक आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं नाही किंवा अगदीच सैलसर आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं नाही. ही स्टेप स्किप झाल्यामुळे मी यामध्ये अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे व याला अशा प्रकारे छान असं मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला ही घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. याला एक 2 ते 3 मिनिट रेस्ट करायला ठेवायचं आहे. 2 मिनिटानंतर याचे आपण वेगवेगळ्या आकाराचे गोळे तयार करून घेणार आहोत. तर यामध्ये आपण एक मोठा, एक छोटा, एक त्यापेक्षा छोटा असे 4 आकाराचे गोळे तयार करून घेणार आहोत. तर सर्वप्रथम एक मी मोठ्या आकाराचा गोळा तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर अशा प्रकारे त्यापेक्षा छोटा व त्यापेक्षा छोटा अशा प्रकारचे मी गोळे तयार करून घेतलेले आहे. तर आता हे तयार करून घेतलेले जे गोळे आहे ते आपण आता लाटून घेऊया. त्यासाठी मी सर्वप्रथम मोठ्या साईजचा गोळा छान असा लाटून घेणार आहे, गोलसर. जास्त पातळ किंवा जास्त जाड आपल्याला हा लाटून घ्यायचा नाही. मीडियम कन्सिस्टन्सीचा आपल्याला हा गोळा लाटून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यापेक्षा छोटे आपल्याला पाती लाटून घ्यायची आहे. ज्याप्रमाणे आपण रोडग्यांसाठी जे गोळे बनवतो त्याचप्रमाणे बिट्ट्यांसाठी सुद्धा तसेच गोळे बनवायचे आहे. तर अशा प्रकारे मी ह्या पात्या छान अशा लाटून घेतलेल्या आहे. तर आता आपण एक मोठ्या साईजची जी लाटलेली पाती होती ती घ्यायची आहे व त्यावर आपल्याला तेल लावायचं आहे. अगदीच जास्त किंवा अगदीच कमी आपल्याला असं तेल लावायचं नाही. त्या चपातीच्या बाहेर येऊ नये एवढंच आपल्याला तेल लावायचं आहे व बोटांनी दाबून दाबून आपल्याला याला तेल लावायचं आहे, जेणेकरून त्यामधील तेल बाहेर येणार नाही. आता दुसरा पाती ठेवून त्यावर सुद्धा आपल्याला तेल लावायची आहे. त्यानंतर त्यावर तिसरी पाटी ठेवायची आहे व त्याला सुद्धा आपल्याला तेल लावायचं आहे. त्यानंतर यावर चौथी पाती ठेवायची आहे, त्याला सुद्धा आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे. त्यानंतर पाचवी पाती ठेवायची आहे, त्याला सुद्धा आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे.
आता याला हातावर घेऊन आपल्याला याचा एक लांबट आकाराचा गोळा तयार करून घ्यायचा आहे। तर अशा प्रकारे आपल्याला याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो वाफवताना निघायला नको। अशा प्रकारे आपल्याला याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे। तुम्ही बघू शकता या व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे व अशा प्रकारे याला लॉक करायचा आहे। तर अशा प्रकारे आपल्याला हे तयार करायचं आहे व त्याला लांबटसर आकार आपल्याला द्यायचा आहे। तर आता आपल्याला हे पूर्णपणे असं लॉक करून त्याला लांबटसर असा आकार द्यायचा आहे। जर कुठे ते लॉक झालेलं नसेल तर त्याला अशा प्रकारे आपल्याला हाताच्या साहाय्याने चिपकून घ्यायचं आहे, जेणेकरून ते शिजवताना फुटणार नाही व आपल्याला या पोळपाटावर ठेवून त्याला लांबटसर असा आकार द्यायचा आहे। तर आता हे छान असं वाफवण्याकरता तयार झालेलं आहे। दुसरंसुद्धा आपण अशाच प्रकारे तयार करून घेऊया। तर संपूर्ण मी अशाच प्रकारे तयार करून घेतलेले आहे। आता हे तिन्ही गोळे आपल्याला कळकळीत उकळत्या पाण्यात टाकायचे आहे व एक 15 ते 20 मिनिटं आपल्याला हे छान असं उकळून घ्यायचे आहे। पाण्यामध्ये छान असे हे उकडल्या गेले पाहिजे। झाकण ठेवून हे आपण उकळून घेऊया। तर आता हे 20 मिनिटांनी छान असे उकळून झालेले आहे, ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया। तर आता हे मी उकडलेले जे गोळे होते आपले ते काढून घेतलेले आहे। याला थोडं थंड झालं की आपण याचे गोल असे काप करून घेऊया। तर आता हे थंड झालेले आहे, याचे आपण अशा प्रकारे चाकूच्या साहाय्याने गोलसर काप करून घेणार आहोत। तर अशा प्रकारे हे गोल आकारामध्ये आपल्याला कापून घ्यायचे आहे। तर याची थिकनेससुद्धा तुम्ही बघू शकता, एवढीच आपल्याला थिकनेस ठेवायची आहे। जास्त बारीक आपण कापले तर ते तुटू शकतात, त्यामुळे त्याची थिकनेस थोडी जाडीच ठेवली तरीही चालेल। संपूर्ण हे कापून झालेले आहे। हे आता आपण तळण्याकरता घेऊया। तर मी या ठिकाणी एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे व ते छान असं कळकळीत गरम आहे। त्यामध्ये एक एक करून आपण काप सोडूया व ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे छान असं तळून घ्यायचं आहे। तेल छान तापल्यानंतर आपल्याला हे bittya तळून घ्यायचे आहे। मीडियम फ्लेमवर आपल्याला या bittya तळून घ्यायच्या आहे। हाय फ्लेमवर तळल्या तर त्या जळतील, मीडियम फ्लेमवर तळून घेतल्या तर त्या छान आतमधून कुरकुरीत होईल।
त्यामुळे मीडियम फ्लेमवर आपल्याला या bittya छान अशा ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता छान असे ब्राऊन कलर आलेला आहे. तर आता आपल्या या bittya छान अशा तळून झालेल्या आहे. तर संपूर्ण bittya मी अशाच प्रकारे तळून घेणार आहे. मस्त असा ब्राऊन कलर आलेला आहे, कुरकुरीत अशा ह्या bittya तयार आहे. तर आता आपण या bittya सर्व करण्याकरता घेऊया. तर या bittya आपण छानपैकी वांग्याची भाजी, वरण व भातासोबत सर्व करूया. तर या bittya वांग्याची भाजी व वरणासोबतच सर्व केल्या जातात, त्यामुळे bittya करायच्या असेल तर वांग्याची भाजी व वरण हे कंपल्सरी लागतात. तर मस्तपैकी bittya आपल्या तयार आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा व माझा हा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा. माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या चॅनलच्या नवनवीन रेसिपी बघायला मिळतील. तर रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. धन्यवाद.